नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, प्रहार न्यूजमध्ये आपले हार्दिक हार्दिक स्वागत. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी शासन निर्णय जी आर काढण्याचे दिले आदेश. आज दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस रोजी सह्याद्री अतिथी सभागृह माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज शिक्षकांच्या खालील विषयांवर बैठक संपन्न झाली. नंबर एक, वाढीव टप्पा अनुदान. नंबर दोन, जुनी पेन्शन. नंबर तीन, शेवटच्या वर्गाची पटसंख्या. नंबर चार, त्रुटी पूर्तता. नंबर पाच, अघोषित शाळा. नंबर सहा, समग्र शिक्षा अभियान कर्मचारी. माननीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी दिनांक बारा जुलै रोजी सभागृहात माननीय शिक्षणमंत्री यांनी टप्पा वाढ संदर्भात केलेल्या घोषणेचा जी आर अजूनपर्यंत निघालेला नाही असे माननीय मुख्यमंत्री यांना सांगितले व त्याचा जी आर लवकरच काढावा अशी विनंती केली असता त्यांना इतर आमदार यांनीसुद्धा जी आरबद्दल आग्रह केला. माननीय मुख्यमंत्री यांनी लगेच जी आर का काढला नाही असे शिक्षण विभागाला विचारले व लवकरच जी आर काढा असे सांगितले. त्यावर शिक्षणमंत्री व अधिकारी यांनी एक जून दोन हजार चोवीसपासूनच वाढीव टप्पा मिळेल याचा शासन निर्णय जी आर लवकरच काढण्यात येईल असे ठोस सांगितले. शिक्षकांच्या इतर प्रश्नांवर सुद्धा सकारात्मक चर्चा झाली व हे पण निर्णय लवकरच मार्गी लागतील. आजच्या बैठकीला खालील आमदारांची तसेच प पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. माननीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर, माननीय आमदार जमो अभ्यंकर सर, माननीय आमदार किशोर दराडे, माननीय आमदार भरत सेठ गोगावले, माजी आमदार श्रीकांत देशपांडे साहेब, माजी आमदार दत्तात्रय सावंत, माजी माननीय ॲडव्होकेट तुकारामभाऊ शिंदे, माननीय मनीषाताई कायंदे, माननीय सुदर्शनाताई त्रिगुणाईत, माननीय पुंडलिक रहाटे काका, प्राध्यापक भारत जामनिक, प्राध्यापक संजय रंगारी व इतर पदाधिकारी यांची उपस्थिती होती. आपण जर नवीन असाल तर आत्ताच प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा. तसेच प्रहार न्यूज या नवीन यूट्यूब चॅनलवरती शैक्षणिक बातम्यांचा आनंद घ्या. धन्यवाद. प्रहार न्यूज या नवीन यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा आणि वेगवेगळ्या बातम्यांसाठी अपडेट रहा. धन्यवाद.